नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल it's Manasvi 19मध्ये. आणि आता मी आलेली आहे दुल्या मारुती चौकाच्या इथे, म्हणजे आपले पुणे दयार जे आहे तिथे. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल असणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्यासोबत आज आहे आपली संगीता. आम्ही दोघी आता चाललेलो आहोत आत. Dagdusheth गणपती च्या पंडालाच्या इथे आलेलो आहोत, मांडवाच्या इथे. गर्दी पाहू शकता तुम्ही. दिला मी फोन. मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस मनापूर्ती.
ज्यांना पटकन दर्शन घ्यायचं असेल त्यांनी.
मान दिला व अभिषेकला मान दिला होता. संपूर्ण किन्नर समाज इथे आज आलेला आहे आणि आज खूप छान प्रकारे ही आरती, खूप छान प्रकारे आरती झाली दगडूशेठ हलवाई गणपतीची आणि घरी येऊन जेवून पडली अशीच सोफ्यावरती. ते मुबीना उद्याची तयारी करत बसली आहे. विशाल बघा, सगळे उद्याच्या तयारीला लागलेले आहेत. जेवून थोडा वेळ झोपले होते, आता फ्रेश झाले आणि आता आम्ही खाली आलेलो आहोत गौरी पूजनासाठी.
किचनकडं, बेडरूमकडे जा. असं असं पण. कपाट खोल. कपाट खोल.
आज आपल्या घरी गौरींचं आगमन झालेलं आहे आणि आता जस्ट त्यांना सजवून वगैरे झालंय. तर कसं वाटतंय आणि कसे दिसतात ते आमच्या घरच्या गौराई, नक्कीच कमेंट करून सांगा. सगळं आवरून आता समाज कल्याणच्या ऑफिसला आली आहे परत प्रॅक्टिससाठी. काही झालं तरी प्रॅक्टिस नाही थांबली पाहिजे, कारण आज सुपारी नाही आहे म्हणून प्रॅक्टिससाठी आली आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
रे बाप्पा मोरया रे मोरया.
आज आम्ही सगळेजण आता इथे आलेलो आहोत मोनिका गुरुंगच्या घरच्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी. गणपती बाप्पा.
नंतर.
माता विघ्नाची मूर्ती पुत्री प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटीचे दुरांची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार.
आत्ता जस्ट घरी आले, नैवेद्य दाखवला भाजी भाकरीचा. आज गौराई आलेत आणि आरती केली. सकाळी दगडूशेठच्या इथे अभिषेक, आरती, त्यानंतर दिवसभर गौराईंची तयारी, मग मोनिका गुरूंच्या इथे विसर्जन आणि मग घरी येऊन आरती वगैरे. आत्ता जस्ट फ्रेश व्हायला चालली आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, good night.